36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीची बैठक कविता मंगल कार्यालय येथे संपन्न झाली आहे. मान्यवरांनी मत व्यक्त करताना सेनेचे सेनाप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना त्रास देणाऱ्या नवनीत राणा अमरावती लोकसभामध्ये पराभूत करा असं मान्यवरांच्या वतीने आवाहन करण्यात आलंय. नवनीत राणा यांनी 5 वर्षामध्ये कोणतेही विकास कामं केले नाही आहेत व सदनामध्ये उपस्थित नाही. देशाची स्वतः आणि आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी हे निवडणूक अत्यंत महत्त्वाचे असून या निवडणुकीमध्ये लोकशाही की हुकुमशाही, लोकशाही विरुद्ध हुकुमशाही, लोकशाहीसाठी लढावीच लागेल आणि हुकुमशाहीवाल्यांना पराभूत करावं लागेल असं आवाहन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी उपस्थित यशोमतीताई ठाकूर, लोकसभेचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुधीरभाऊ सूर्यवंशी, सुनील खराटे, शिवसेना नेत्या प्रीतीताई बंड, कपिल देशमुख, महेंद्र दिपटे, राजू अकोटकर, प्रमोद भाऊ दाळू, प्रेमकुमार बोके, सीमा बोके आदी उपस्थित होत्या.
की साहेब, अमरावतीची जागा आम्हाला सोडा, आम्ही तुम्हाला जिंकणारा उमेदवार देऊ. नंतर त्यांनी काय म्हटलं ते ताई सांगतील. पण त्यांची एकच अट होती, ती एक अट म्हणजे तुमचा उमेदवार तिथं जिंकला पाहिजे. ताईंनी शब्द दिला, साहेब कुठलीही परिस्थिती निर्माण झाली, काहीही झालं तरी आपला उमेदवार तिथं जिंकून येईल याची आम्हाला खात्री आहे. उद्धव साहेबांनी एका अटीवर माझी उमेदवारी मान्य केली, जिंकण्याच्या अटीवर. तर आज ही आपली लढाई आहे, ही आपल्या समोरची लढाई आहे.
काय काय बोलली उद्धव साहेबांना, काय काय बोलली उद्धव साहेबांना. आता यायचा बदला घ्या लागन की नाही घ्या लागन? आपण सगळेजण मिळून एकत्र महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणणार की नाही आणणार? एकच हिशोबानं बदला घेता यायचे. त्याच्या नाकावर टिचून या साधा भोळा सरळ माणूस निवडून आणावा लागेल.
बोलो वारे पंजा, बोलो महाविकास आघाडी का. बघा, मी खूप जास्त बोलणार नाही. 6 वाजले, 6:15 होत आलेले आहेत. अफवा लोक फैलवतील, आपले मत विभाजन करण्याचा प्रयत्न करतील, त्या ठिकाणी नाही त्या गोष्टी सांगतील. अमरावती
अपने सबके साथ ने परिस्थिती तशी आली आहे. त्यांनी विचार केला की ज्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या भरोशावर एवढे मतं घेतले तेले हे बेमान होते, ज्या नवऱ्याच्या पक्षात राहून हे एवढी मोठी झाली त्याले बेमान होते, तर उद्या भाजपले कशी लात मारन सांगता येत नाही. ताई, काल तर त्या बहिणं तो बावनकुळे म्हणून असं हे बोलला, तो प्रदेशाचा अध्यक्ष भाजपचा, त्याला डायरेक्ट सांगितलं जास्त शानपणा करायचा नाही, घरात आमच्या बोलायचं नाही. सारा भाजपवाले चालू केला. आता पेपरले आलं की आमच्या घरात बोलायचं नाही, तो कुठं राहील मी कुठं राहील तुम्ही म्हणायचं नाही. म्हणजे आजच अशी दादागिरी सुरू झाली. आणि अशा या दादागिरीत ताई मला नाही वाटत या अमरावतीची जनता आहे हे गाडगे महाराज तुकडोजी महाराजाच्या विचारानं भारत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.